सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे घरवापसी करण्याची शक्यता वर्तवली जाते. वळसे पाटील आज शरद पवार यांना भेटणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर खरं तर काही दिवसांपूर्वीच वळसे पाटील यांच्या पत्नी आणि त्यांच्या कन्येनं देखील शरद पवारांची भेट घेतली होती. आता वळसे पाटील हे शरद पवारांची भेट घेणार असल्यामुळे ते घरवापसी करणार का या चर्चेला उधाण आलेलं आहे. दरम्यान वळसे पाटील हे खरं तर अजित पवार पक्षामध्ये गेल्यानंतरच आश्चर्य व्यक्त केले जात होतं, कारण वळसे पाटील हे शरद पवारांचे अतिशय खंदे समर्थक होते आणि तरी सुद्धा ते अजित पवार गटामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी चर्चेला उधाण आलं होतं आणि आता पुन्हा एकदा वळसे पाटील घरवापसी करणार का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
पवार साहेबांना भेटायला आलेले आहेत. बबनदादांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांना भेटायला हे सगळे नेहमी येत असतात. आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं घर जे प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे, ते नातं फक्त तोडफोड.
पाटील आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा परत जाण्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे, कारण शरद पवार हे आता वळसे पाटील यांच्या भेटी घेण्याची शक्यता होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता विविध चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांना धक्क्यांवर धक्के बसण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, कारण आधीच बबन शिंदे आणि इतरही काही आमदार हे शरद पवार यांच्या पक्षात परत गेलेले आहेत आणि आता पुन्हाही काही जण आता शरद पवारांकडे परत जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.